राष्ट्रीय विजेता पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतोय. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा आहे. आज पैलवान टॅडो जॉर्जियाचा पैलवान आहे. जॉर्जिया देशातनं आलेला इथं दोन देश एकत्र केलेला आहे तिथं. हा हा हो, अगदी बरोबर. हिमाचल प्रदेशला हीच कुस्ती झाली होती. दादा आक्रमक झालेला आहे. राहुल सोड लाव बाजूला. कब्जा घेतलेला आहे दादा. आता घुटना ठेवण्याचा प्रयत्न, निघून जातोय टॅडो. अभि देवकर हात अधिकार आणि सचिन ठोंबरे अशी कुस्ती सुरुवात होत्या पंचायत कुस्तीला. आणि हो, परत कब्जा घेतला दादानं. सचिन ठोंबरे भोसले शाळा सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावर्डेकरांचा पट्टा आणि अभिषेक देवकर बेनापूर वस्ताद राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा. अशी कुस्ती सुरुवात होत्या. चालू करा.
सन्माननीय
कब्जा घेतलेला आहे दादानं.
नायकवडी साहेबांच्या डोक्यावरती फेटा बांधा. सन्मान्य
दादानं कब्जा घेतलेला. आता काय होईल सांगता येत नाही. आणि सहज पडेल त्याचं नाव टॅडो नव्ह. कुणालाही सहजासहजी विजय मिळवून देणार नाही तो.
रोहित नाना, मैदानात इकडे दिसत नाही सगळ्यांना.
हो,
सगळे मैदानातले फिरते राहा, सगळ्यांना सूचना द्या.
करण दोडकेला निकाल उचलला आणि आपलं शेखर दोडके विजय झाला. मामासाहेब मोहोळ पुणे. जितेंद्र दादा, तू राघू ठोंबरे आलाय. हा, आतली कुस्ती आली बघा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम माने काका पवार तारीख पुणे विजय झाला. गुणावरती शुभम माने विजय. महेंद्र गायकवाड, मिर्झा इराणी.
लाईव्ह मैदान सगळं चालू आहे. घर बसल्या कुस्त्या दिसत आहे.
सदगीरच्या कुस्तीला पैलवान संतोष वेताळनाथ बोलवा.
हिंदकेसरी संतोष आबा वेताळ यांची हर्षवर्धन सदगीरच्या कुस्तीला नियुक्ती झालेली आहे पंच म्हणून.
आणि प्रशांत शिंदे आणि संग्राम पाटील, बापूसाहेब माने.
पैलवान खाली बसा. हा.
हो, एकच्या डावावरती अभिषेक देवकर, राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा विजय झाला. त्याडो आक्रमक झालेला आहे. आमच्या समोर जरा बसून घ्या, समोर बसून घ्या. काय बघायचं सांगा आता.
तुषार दुबे आणि संदीप मोठे यांच्या कुस्तीला मोहन माळींना बोलवा.
मोहन माळींची नियुक्ती झालेली आहे. गणेश कुंकुले, जितेंद्र दादा, सुदर्शन कोतकर, शहाजी नाना घ्या.
जयपाल वाघमोडे.
जयपाल वाघमोडे, हा जयपाल वाघमोडे यांची नियुक्ती आहे. वा हो, एक चमत्कारी पैलवान म्हणतो म्हणून त्याला नमस्कार होतो. त्याडो.